हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण आपल्या मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं की एकादशीचे उपाय मी तुम्हाला सांगितले, त्यामध्ये दोन जे अत्यंत प्रचलित आणि अत्यंत शुभ परिणाम देणारे आहेत, म्हणजे लगेचच त्वरित त्याचे फल मिळतं, तर ते तुम्ही जर ऐकले नसतील तर जरूर ऐका. त्याशिवाय आत्ता जी मी गोष्ट सांगणार आहे कथा, त्या कथेचं श्रवण नुसतं केलं तुम्ही, श्रवण केल्याचं निमित्त जरी झालं, तुमच्या कानावर पडली ती गोष्ट कथा, तरी तुम्हाला या एकादशीचे पुण्यफल प्राप्त होते. आणि याचे पुण्यफल असे आहे की मोक्ष, मोक्ष कोणाला नकोय? कारण जे मनुष्याचा फेरा आहे, वारंवार जे जन्म घ्यावे लागतात, चौऱ्याऐंशी योनीतून येऊन आपल्याला आपल्या कर्माचा हिशोब जो आहे चुकता करावा लागतो, तर त्यातून सुटका होण्यासाठी मोक्षदा एकादश सांगितलेली आहे. आणि आपले जे पूर्वज आहेत, पित्र आहेत, त्यांना देखील या मोक्षदा एकादशीला आपण त्यांना मोक्ष प्राप्त करून देऊ शकतो. इतकी पॉवरफुल अशी ही मोक्षदा एकादशी. तर चला जाणून घेऊया काय आहे यामागे कथा, कशी ही प्रचलित झाली किंवा आपल्याला कशी ही माहिती झाली आपल्या पृथ्वी तलावावरती. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असताल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब करायचं विसरून गेलाय, तर लगेचच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन असेच इम्पॉर्टंट महत्त्वाचे टॉपिक्स, माहिती, सणवार, व्रतवैकल्य, राशीचे जे आहेत हाल काय चालू आहेत ते सगळ्याबद्दल आपण माहिती घेत असतो, तर ती तुम्हाला वेळेत तुमच्या समोर येईल किंवा नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला ती पाठवली जाईल. चला आपल्या विषयाकडे वळूया, कारण मोक्षदा एकादशी ही भगवान विष्णूंना अशी समर्पित असणारी. शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे की जो भक्त विष्णुदेवांची ही एकादश धरतो तर भक्त आणि जो आहे आपला परमेश्वर या दोघांची भवसागरची आहे, म्हणजेच भवसागरातून पार होणारी नौका त्या भक्ताची भगवंत पार करून देतो आणि सगळ्या कार्यामध्ये यशस्वी करतो, याशिवाय मोक्ष प्रदान करतो. म्हणजे परमधाम जे आहे भगवंताचं वैकुंठधाम, तिथे स्थान मिळवून देतो. तर अशी ही मोक्षदा एकादशी याची कथा आपण जरूर जाणून घेऊया. कारण असं म्हटलेलं आहे शास्त्रामध्ये, फक्त या कथेच्या श्रवणाने आपण पितरांना जे नरकामध्ये आहेत किंवा कोणत्या त्यांच्या पापकर्मामुळे त्यांना अजून मोक्ष मिळालेला नाहीये, मुक्ती मिळालेली नाहीये, तर त्यांना आपण जे आहे आजचं जे व्रत करून त्यांच्या नावाने जर समर्पित केलं ना, तर ते त्यांना प्राप्त होतं आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी गती प्राप्त होते. तर याच संदर्भात सुंदर अशी कथा जी भगवान श्रीकृष्णांनी प्रत्यक्ष त्यांच्या मुखातून सांगितलेली आहे, तीच आपण आता ऐकूया. की पूर्वीच्या काळी असा एक महान राजा होता. त्या राजाचं नाव वैखानस असं होतं. मथुरेचाच हा राजा होता. तो होऊन गेला राजा जो महान असा ठरला, कारण हा अत्यंत महान असा सात्विक होता. सदैव न्यायाच्या बाजूनेच वागणारा, न्याय देणारा असा हा राजा. एके दिवशी रात्री तो झोपलेला असताना त्याला एक स्वप्न पडले आणि त्या स्वप्नामध्ये त्यांनी चक्क त्यांच्या वडिलांना पाहिलं की त्यांचे पिता जे आहेत ते नरकामध्ये पेचत पडलेले आहेत, अत्यंत त्रासामध्ये आहेत, विवळत आहेत, कणत आहेत, ओरडत आहेत आणि त्यांना म्हणत आहेत की बाळा, मला या नरकातून बाहेर काढ रे, मला मुक्ती मिळवून दे याच्यातून, मला आता या वेदना सहन होत नाहीयेत. तर असं स्वप्न या वैखानस राजाने पाहिलं की प्रत्यक्षात आपले वडील नरकात पेचात पडलेले आहेत. त्यामुळे त्याला हे जे स्वप्न पडलं त्यानंतर तो दीर्घगंभीर विचार करत होता की हे स्वप्न खरं असेल की काही खोटं असेल. त्याचं मन अजिबातच रमेना. तो स्वप्नातून जेव्हा जागा झाला त्याला काय करावे काहीच सुचत नव्हते, कारण त्याला हा प्रश्न जो होता तो सतावत होता की माझे वडील खरंच नरकामध्ये असतील का? साहजिकच आहे, कुठल्या मुलाला सहन होईल ही गोष्ट. जर त्याला कळालं की आपल्या वडिलांची अशी व्यथा आहे तर त्यांनी देखील, राजाने देखील तेच केलं. सकाळी जेव्हा तो उठला तेव्हा त्याने मोठमोठ्या ऋषीमुनींना बोलावलं, यावरती उपाय वगैरे विचारले, स्वप्न सांगितलं. तर त्यांनी अनेक दानपुण्य केले, होम हवन केले, शांती केल्या, पितृशांती केली. पण तरी देखील सतत त्या राजाच्या मनाला वाटायचं आपले पूर्वज जर नरकात असतील तर त्यांना यातून बाहेर काढणं हे माझं परम कर्तव्य आहे आणि जर मी हे करू नाही शकलो तर माझ्या जीवनाला काही अर्थ नाही. मनोमन त्याला नेहमी अशी कन खंत वाटत असे. म्हणून तो म्हणतो, मनात विचार करतो आणि ठरवतो की माझ्या वडिलांच्या उद्धारासाठी मला आणखीन काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून त्यांना यातून मुक्ती मिळू शकेल. तर तेव्हाच राजाच्या असं कानी आलं की आपल्याच राज्याच्या जवळपास एक छोटासा डोंगर आहे, तिथे एक महान विद्वान असे ऋषीमुनी राहत आहेत. तशीच त्यांची कीर्ती देखील दूरवर पसरलेली होती. म्हणूनच राजाने असं ठरवलं की आपण त्यांना भेटूया आणि त्यांच्याशी या गोष्टीवरती चर्चा करूया. नक्कीच यावरती माझ्या समाधानकारक काही ना काहीतरी उत्तर मला जरूर मिळेल. कारण ते जे होते ऋषी ते अत्यंत असे मोठे चमत्कारिक आणि सदैव सगळ्यांची मदत करणारे असे होते.
तेव्हा त्या जंगलातून जात असताना राजाला छान छान रंगीबेरंगी पक्षी, फुले, वेगवेगळी फळे हे दिसत होती. त्या सगळ्यांना पाहत आस्वाद घेत त्यांचा म्हणजे ते पाहतानाच पुढे पुढे तो जात होता. आणि त्यानंतर तो त्या ऋषीमुनींजवळ पोहोचला. तेव्हा ऋषींनी त्याला विचारलं, राजा, तुझ्या राज्यात सर्व कुशल मंगल तरी आहे ना? तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर असणारी ती नाराजगी, ती शांतता ही ऋषीमुनींनी पाहिली आणि राजाला जवळ बोलवलं, आपल्या जवळ बसवलं आणि म्हणू लागले, राजा, मला माहीत आहे तू अत्यंत धर्माने वागणारा, न्यायप्रिय आहेस, आपल्या प्रजेची काळजी घेणारा आहेस, तरी देखील तुला कोणती तरी चिंता ही सतावत आहे हे नक्की. ती चिंता काय आहे ते मला सांग. असे बोलताच ऋषीमुनी राजाच्या डोळ्यामध्ये गळकन पाणी आले, त्याचे डोळे पाणावले आणि तो ऋषीमुनींच्या चरणी आपलं डोकं ठेवून तो म्हणू लागला की महाराज, काल मला स्वप्न पडले होते आणि त्या स्वप्नामध्ये मी चक्क माझ्या वडिलांना पाहिलं. माझे वडील नरकामध्ये पेचत पडलेले आहेत असं मी पाहिलं. अत्यंत वेदना त्यांना होत आहेत आणि ते इवळत आहेत, कणत आहेत आणि मोठमोठ्याने ओरडून मला सांगत होते की बाळा, मला यातून बाहेर काढ, माझ्या उद्धारासाठी काहीतरी कर. तर राजा पुढे म्हणाला की माझे वडील हे विद्वान होते, तरी देखील त्यांना नरक का प्राप्त झाला, तर हे मला तुम्ही सांगा. ऋषी हे अंतर्ज्ञानी होते, विद्वान होते, तर त्यांनी डोळे बंद केले आणि राजाला म्हणाले की तू काळजी करू नको, मी तुला सांगतो की नक्की काय आहे ते. आणि ते ध्यानाला बसले. तेव्हा ऋषी मुनींनी सांगितले राजाला की तुलाही हे माहीत आहे की तुझ्या वडिलांना दोन धर्मपत्नी होत्या आणि त्या दोन्ही धर्मपत्नींसाठी राजा जे आहेत त्यातील एका धर्मपत्नीला नीतीने न्यायाने वागवत होते व दुसरीकडे दुर्लक्ष करत होते, नियमाने वागवत नसे, नीतीने वागवत नव्हते, त्यामुळे ती सतत नाराज व दुःखी असायची. आणि हेच महत्त्वाचे आणि मुख्य कारण आहे की तिच्या नाराजगीमुळे, तिच्या या दुःखामुळे त्यांना नरक यातना आत्ता मिळत आहेत आणि नरक यातनेचं दुःख भोगावं लागत आहे. तेव्हा राजाने ऋषीमुनींना विचारले की मला तुम्ही कृपा करून यावरती काही उपाय सांगा, जेणेकरून मी या दोषातून माझ्या वडिलांना मुक्त करू शकेल. तेव्हा ऋषीमुनींनी सांगितले की येणारी मार्गशीर्ष महिन्यातील जी मोक्षदा एकादशी असेल ती मोक्षदा एकादशी तिचं तू व्रत कर आणि हे जे आहे व्रत केलेलं ते तुझ्या वडिलांना समर्पण कर, त्यांना अर्पण कर, ज्यामुळे काय होईल तर ती एकादशीचे जे पुण्य आहे, मोक्ष प्राप्ती करून देणारी अशी एकादश, त्यामुळे तुझ्या वडिलांना गती प्राप्त होईल आणि या पापातून, या दोषातून ते मुक्त होतील, त्यांना मोक्ष मिळेल.
तुझ्या वडिलांना सद्गती प्राप्त होईल. हे ऐकून राजाने घरी येऊन जेव्हा एकादश आली तेव्हा ही एकादशीचं व्रत केलं, फलाहार घेतला, रात्री जागरण केलं, भगवान विष्णूंची भक्ती आराधना भजन केलं, कीर्तन केलं आणि त्यानंतर सकाळी सूर्योदय झाल्यानंतर किंवा सूर्योदयाच्या अगोदर द्वादशीला पारणं केलं आणि हा व्रत जो आहे हे एकादशीचं आपल्या वडिलांना समर्पण केलं, त्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्त झाला. म्हणूनच मोक्षप्राप्तीसाठी ही एकादश अत्यंत पवित्र अशी आहे. तर अशी ही कथा ऐकल्याने तुम्हाला या कथेच्या श्रवणाद्वारे फल प्राप्त होते, तर ते फल तुम्हा आम्हाला प्राप्त हो. असे या कथेच्या श्रवणाने त्या व्यक्तीला सद्गती प्राप्त होईल असं भगवंतांनी स्वतः सांगितले. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत आणि कथा जर आवडली तर लाईक करायला विसरू नका.